तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की काल विठ्ठल नानांचा तेज्या नक्की कोणत्या मैदानात पाहिला, कोणत्या गटात पाहिला आणि काय झालं. तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो, तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं की विठ्ठल नानांचा तेज्या आपल्याला गारवाडी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर तसंच झालं. तर काल दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस काल विठ्ठल नानांचा तेज आपल्याला गारवाडी मैदानामध्ये पळताना दिसला. तर ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजाचा पैरा होता दिवाण्यासोबत. तर काल तेज आणि दिवाण्या आपल्याला गट क्रमांक एकमध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये तेज आणि दिवाण्याने गट पास केला आणि सेमीफायनलसाठी पात्र झाले. तसेच मित्रांनो, तेज आणि दिवाण्या आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये पळताना दिसले. तर ह्या सेमीमध्ये देखील तेज आणि दिवाण्याने सुट्टा निकाल घेत विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र ठरले. आणि फायनलमध्ये देखील तेज आणि दिवाण्याने सुट्टा निकाल घेतला आणि कालच्या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. तर तुम्हाला तेजाबद्दल अशाच नवनवीन अपडेट पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा.